नमस्कार. आज आपण लाईफ मॅनेजमेंट या विषयावर चर्चा करू. लाईफ मॅनेजमेंटची गरज का पडते? तर आम्हाला एकाच गोष्टीवर काम करून नाही चालत, तो खूप सगळ्या गोष्टींवर काम करावं लागतं आणि तेव्हा आम्हाला कुठंतरी मी समाधानी आहे असं जाणवतं, नाही तर नाही जाणवत. मग एखादी कंपनी, त्या कंपनीला माहीत असतं की मला एक ना एक दिवस नफा मिळणार आहे आणि नफाच मिळाला पाहिजे म्हणून कंपनी पूर्ण मॅनेजमेंट लावते, त्या वॉचमनपासून ते कंपनीच्या मॅनेजिंग डायरेक्टरपर्यंत ही सगळीच्या सगळी माणसं फक्त कंपनी नफ्यातच आली पाहिजे यासाठी काम करत असतात. मग आपण असं गृहीत धरायचं की मी पण हर हालमध्ये खुश राहिलं पाहिजे, काही करून मला खुश राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे, सगळं करून. आता काय होतं आहे की हे केलं की हे सुटतं आहे, एक केलं एक सुटतं आहे, व्यायाम केला की अभ्यास राहतो, अभ्यास केला व्यायाम राहतो, मग जरा थोडंसं पैशाच्या मागं लागलं की कुटुंब मागं पडतं, आता मग थोडं समाजाकडे लक्ष दिलं की मग थोडंसं इकडे वेळ मिळत नाही. आता हे इम्पॉर्टंट आहे का ते इम्पॉर्टंट आहे का ते इम्पॉर्टंट आहे का हे इम्पॉर्टंट आहे, आणि मग या गोंधळामध्ये माणूस काहीच करत नाही आणि त्याला येतो ताण. मग हा जो विषय आहे, या सगळ्या गोष्टी, सगळे पॉईंट्स अत्यंत तेवढ्याच महत्त्वाचे आहेत. याचं नाव लाईफ मॅनेजमेंट आहे. जसं चारी पिलर तेवढ्याच साईजचे आणि तेवढ्याच उंचीचे आहेत, चारी टायर गाडीचे अत्यंत इक्वली इम्पॉर्टंट आहेत, तसंच आम्हाला लाईफमध्ये समाधानी राहण्यासाठी, सुखी राहण्यासाठी अशा तेवढ्याच गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, एकाच्याच माटीमागं लावून चालत नाही. तर पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे फिजिकल फिटनेस. आम्हाला जर व्यायाम करायला वेळच मिळत नसेल तर बाकी सगळं असूनसुद्धा आमचं जर शरीर स्ट्रॉंग नसेल, आम्ही फिजिकली जर फिट नसू तर आम्ही आनंदी राहू शकत नाहीत. दात दुखायला लागला तरी कुठं लक्ष लागू शकत नाही, पाय दुखायला लागले तरी लक्ष लागू शकत नाही, पोट दुखायला लागलं तरी लक्ष लागू शकत नाही. आणि कोणालाच असं वाटत नाही की मी आजारी पडावं, पण माणसं आजारी पडतात. मग काय काम करायचं? तर रोज मला फिट राहायचं आहे हा विचार करून काम करायचं. 1.5-2 तास व्यायामाला द्यायचे, श्रमच करावे लागतील. हे शरीर आहे आणि जोपर्यंत याला श्रम दिले जाणार नाहीत तोपर्यंत हे निरोगी आणि तंदुरुस्त राहणार नाही. मग तुम्ही जिम करा, योगा करा, ट्रेकिंग करा, रनिंग करा, सायकलिंग करा, स्विमिंग करा, काय करायचे ते करा, पण तुम्हाला याला व्यायाम द्यावाच लागेल, श्रम करावेच लागतील. आणि हे जर केलं तर मग आपण बाकीच्या गोष्टींचा आनंद घेण्यासाठी ओके असतो.
तर मग शरीर जर साथ देत नसेल तर कसं काय आनंद मिळणार ना आम्हाला? आणि याच्यासाठी व्यायाम, आहार आणि झोप या तिन्हीचं संतुलन आम्हाला करणं गरजेचं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा, मेंटल फिटनेस. मेंटल फिटनेससाठी माणसं निवांत जरा लांब जावं डोंगरावर, आणि मग वर जाताना कळालं मला वरच चढता येणार. हे कसं इंटरकनेक्टेड आहे बघा जिंदगी. मानसिकदृष्ट्या जर समाधानी व्हायचं असेल तर त्याला फिजिकली पण स्ट्रॉंग व्हावं लागेल. मग मेंटल फिटनेस कशाने येणार आहे? तर मग लोक योगा करतात, कशासाठी? तर फिजिकल फिटनेससाठी. मग यासाठी काय, याचं फिटनेसचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे change. Change in the work is relaxation. R to R, R to R म्हणजे काय? Relaxation to recreation. बदल झाला पाहिजे. वेगळ्या वेगळ्या लोकांना, वेगळ्या वेगळ्या पुस्तकांना, वेगळ्या वेगळ्या चित्रपटांना, वेगळ्या वेगळ्या डिशला तुम्ही जेव्हा वेगळ्या वेगळ्या अंगानं बघता आणि त्याचा तुम्ही उपभोग घेता, अनुभव घेता, तुम्हाला त्याच्यामध्ये आनंद मिळायला लागतो. चेंज पाहिजे. एकाच माणसाचं व्याख्यान रोज ऐकून पण माणसं बोर होतात, तर बदल पाहिजे. आणि त्याच्यासाठी आमची मनाची तयारी असली पाहिजे की मेंटल फिटनेस स्ट्रॉंग करण्यासाठी घटना जशाच तशा स्वीकारायची आम्हाला सवय लागली पाहिजे. आमच्या मनाप्रमाणे काहीच घडत नाही, पण जे काही घडतं आहे ते स्वीकारायचं. चला, जे काही घडतं आहे ना चांगल्यासाठीच घडतं आहे हे वाटलं पाहिजे आम्हाला. संकटातून माणसं स्ट्रॉंग बनतात. संकट आले ना, तिकीट पॉझिटिव्हली. अहो एवढं पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे माणसाने. तुमचा नालीत जरी पाय गेला ना तरी तुम्हाला वाटलं पाहिजे कसं गार लागायला लागले मस्त एकदम. एवढं सकारात्मक राहण्याची गरज आहे, कारण किरकिर करून तुमचं ऐकत कोण? म्हणून मेंटल फिटनेस एकदम पॉझिटिव्ह, सकारात्मक विचार. सांडलं असलं पाणी तरी सकारात्मक. आला नसेल एखादा माणूस वेळेवर, टेक it positively. प्रत्येकच गोष्टीमध्ये आपण जर नकारात्मक विचार करायला लागलो आणि संशयच घ्यायला लागलो आणि डाऊटच घ्यायला लागलो लोकांवर, लोकांच्या कार्यावर, तर मग आमची मोटर गरम होणार, आम्हाला त्यातून त्रास होणार. कसा मेंटल फिटनेस वाढणार आहे बघा तुम्ही. तिसरा फिटनेस, हे दोन तर मुद्दे झाले, तिसरा इम्पॉर्टंट पॉईंट, इक्वली इम्पॉर्टंट आहे ते काय? Economic fitness. दाम. आता मेंटली पण स्ट्रॉंग आहे आणि फिजिकली बी स्ट्रॉंग आहे, पण खिशात रुपयाच नाही, मग फिटनेस कसा एन्जॉय करायचा? पैसे तर लागतील, मग त्यासाठी पैसे कमावं लागणार. तर पण पैसे सगळेच कमवतात, पण पैसा राहत नाही ना, सगळे श्रीमंत होत नाही ना.
पैसे कमवल्यानंतर माणसं कधीच श्रीमंत झाली नाही. श्रीमंत होणारा माणूस पैसे वाचवल्यानंतर झाला आहे. म्हणून माणसाला हे माहीत असलं पाहिजे की सेव्हिंग मनी is habit. पैसे वाचवणे ही सवय लागली पाहिजे आणि त्याचं नाव इकॉनॉमिक फिटनेस आहे. प्रत्येक माणसाकडे पैसे येत आहेत, पण कुठं खर्चिले पाहिजेत याची अक्कल नाही. लोकांनी भारी म्हणलं की लोकांवर खर्चून टाकायचे, असं होतं कामा नये. जिथं गरज आहे तुम्हाला 100% पैसे खर्चच करावे लागतील, पण जिथं गरज नाही तिथं पण काय पैसे खर्च करायची गरज आहे विनाकारण. तर हा तिसरा फिटनेस आहे. पैसा इम्पॉर्टंट आहे, पण पैसे टिकवायला ज्ञान लागेल, शिक्षण लागेल. म्हणून चौथा फिटनेस इम्पॉर्टंट आहे, त्याचं नाव आहे एज्युकेशन फिटनेस. काळाची पावलं ओळखून आम्हाला थोडं थोडं ज्ञान घेता आलं पाहिजे. तुम्ही बघा ना, कोविडच्या पूर्वी जी माणसं फार हिरो होती, अरे ती झिरो झालेत. आणि जी कोविडच्या पूर्वी बरीच लोकं झिरो होती ती हिरो झालेत. ही ताकद ही सोशल मीडियाची आहे. ही अपडेशन्स आहेत. जर तुम्ही स्वतःला अपडेट नाही केलं ना तर तुम्ही या समाजात पटकन आउटडेटेड होऊन जाणार. त्यामुळे आउटडेटेड न होता आम्हाला अपडेटेड राहावं लागेल. त्यासाठी वाचन करायचं आहे. मग काय वाचायचो? पेपर वाचायला सुरुवात करा. कोणता बी पेपर घ्या आणि वाचा. पूर्णपणे पेपर वाचायला सुरुवात करा. पुन्हा एखादं पुस्तक तुम्हाला आवडलं पाहिजे हे वाचायला लागा. आणि हळूहळू हळूहळू हळू गरज नसताना केलेलं वाचन हा मेंदूचा खुराक आहे. पेपर वाचल्यानंतर त्याची परीक्षा नसते म्हणून त्यातलं सगळंच लक्षात राहतं, आणि ज्याची परीक्षा आहे का ते लक्षात राहत नाही. हे कॉजलेस रिडिंग केली पाहिजे. आणि मग ज्ञान आम्हाला एकदा आलं. शिक्षण म्हणजे फक्त आणि फक्त ॲडमिशन घेणे आणि कागदाच्या डिग्र्या घेणे असं नाही. गरज नसताना वाचत राहणे, शिकत राहणे. अध्यात्मातलं शिका, परमार्थातलं शिका, धर्मग्रंथातलं शिका, तत्त्वज्ञानातलं शिका, कशाचं पण शिकत राहा, काय फरक पडत नाही. पण तुम्हाला नॉलेज हा एवढं कॉन्फिडंट बनवतं की तसा कॉन्फिडन्स कशातच नाही. डेअरिंग येते ती ज्ञानामुळं. प्रेझेंटेशनमध्ये डेअरिंग कशामुळे येते? तर ती नॉलेजमुळं. म्हणून एज्युकेशन फिटनेस पाहिजे आमचं.
याच्यानंतरचा फिटनेस, फॅमिली फिटनेस. चार तर झाले, आता फॅमिली. फॅमिली फिटनेस म्हणजे काय? तर कुटुंबामध्ये आम्ही सगळे माणसं एक दुसऱ्याचा आदर करत, हसत खेळत, आनंदानं जीवन जगत असलो की आम्हाला बाहेर कामं करायला काहीच वाटत नाही. कुटुंबामध्ये जर त्रास असेल, एखादा माणूस नाराज असेल, किरकिरी वाढत असतील, भांडणं होत असतील, तर कोणत्याही कारणावरून तर माणूस सुखी राहू शकत नाही. त्यासाठी काय करायचे मग? कुटुंबामध्ये फिटनेस चांगला मेंटेन व्हावा म्हणून तर ज्याला जे पाहिजे ते देता आलं पाहिजे. कोणाला वेळ पाहिजे, कोणाला पैसे पाहिजेत. ज्या तुम्ही काय करताय, ज्याला पैसे पाहिजे त्याला वेळ देताय आणि ज्याला वेळ पाहिजे त्याला पैसे देताय. नको त्याला नको ते दिलं की ते नको तेच घडतं. म्हणून फॅमिली फिटनेस. आणि शेवटचा आमचा सोशल फिटनेस. आम्ही समाजात असल्याशिवाय आम्ही खुश आहोत असं वाटतच नाही. You have to be happy. मला सांगा बरं, तुमची अचिव्हमेंट हे तुम्हाला समाजासोबत शेअर केल्यानंतरच आनंद मिळणार आहे ना. तुमचा नंबर लागला आणि तुम्ही पेढे कोणाला वाटायचे? तुम्ही यशस्वी झालात, तुम्हाला टाळ्या कोण वाजवणार आहे? म्हणून आपल्याला समाजचा जो फिटनेस आहे हा फिटनेस लक्षात येणं गरजेचं आहे. We are the social animals. जा समाजात, समाजातल्या लोकांच्या समस्या जाणून घ्या, भेटा, लोकांना वेळ द्या. आणि याच सवयी तुमच्या मुलांना लागतील. तुम्हीच कुठं जायचं नाही, मुलं कशी कुठं जातील? घेऊन जा लोकांना, लोकांच्या दुःखात जा, दवाखान्यात भेटायला जा, कार्यक्रमात जा, ते बघू द्या, स्वतः बघा. आणि मग दुसऱ्याचं दुःख बघितलं की आपले छोटे मोठे दुःख आम्हाला हलके वाटायला लागतात. म्हणून सोशल फिटनेस आहे की आम्हाला हक्काची चार माणसं असली पाहिजेत. आम्ही फोन केल्यानंतर हक्कानं चार माणसं आमच्याकडे आले पाहिजेत. सुखात कोणी येईल, सुख के सब साथी, दुःखात येऊन दाखवा, लोक फोन उचलत नाहीत. तुम्हाला लोकांच्या वेळेला पडावं लागेल, तेव्हाच तुमच्याकडे हे सोशल फिटनेस तयार होईल. आणि मग असे हे 4, 5, 6 पॉईंट जे सांगितले मी तुम्हाला, ह्या 5-6 पॉईंटपैकी आम्ही जर इक्वली प्रत्येकावर थोडं थोडं काम केलं तर इक्वली केल्यामुळे आम्हाला असं म्हणता येते की ही बॅलन्स आहे आणि हे मॅनेजमेंट आहे, हे टेक्निक आहेत, यांना आम्हाला मदत होईल. तसा हा टॉपिक फार वास्ट आहे, डिटेलमध्ये नंतर कधी बोलता येईल त्याच्यावर.